नमस्कार सर्वांना. पहा, अशी मस्त ही दाणेदार आणि रवाळ अशी ही आपली तूप तयार झालेली आहे आणि ह्याला कलरही खूप छान आलेला आहे, सोनेरी कलर अगदी आलेला आहे. तर चला, फार वेळ न घालवता मी रेसिपीला सुरुवात करते. सर्वात पहिल्यांदा इथं मी सकाळी हे दूध तापवून थंड केलेला होता, ह्याला मी फ्रीजमध्ये ठेवला होता. हे मी आता साय संध्याकाळी काढत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जर काढलात तर ह्याला अजून घट्टसरपणा असा साय येतो. हा मी दोन ते तीन दिवसापूर्वीचा हे साय मी खाली जमा केलेला आहे. हा चौथ्या दिवशीचा साय मी आता हे काढून घेत आहे. असं रोज आपण साय जमा करून करून घ्यायचं ह्याला. आता हे दहा दिवसाचं साय माझ्याकडे जमा झालेलं आहे. तर हे अकराव्या दिवशीचा आता हा साय मी काढत आहे. पहा, इतकं छान असं ह्याला घट्टसर अशी ही तयार झालेली आहे. फ्रीजमधून काढल्यावर मी याला पाच ते दहा मिनटं बाहेर ठेवलं. आता हे एका भांड्यात मी काढून घेत आहे. ह्याला माझ्याकडे आता हा हँड ब्लेंडर आहे, तर ह्याला ह्याला मी फक्त अगदी दोन ते तीन मिनिटं फिरवणार आहे. ह्याला जास्त फिरवायचीही गरज नाही. ह्याला लगेचच पहा असं फिरवू लागल्यावर ह्याला दहा दुसऱ्या मिनिटाला तर असा घट्टसरपणा यायला चालू होतो. ह्याचा स्पीडही आपण तीन ते चारवरती ठेवायचा आहे. ह्याची लोणीही लगेचच तयार झालेली आहे इथे. इकडे आता छान लोणीही तयार निघू लागलेली आहे आपले आणि ह्यातून थो हलकं हलकं दूधही बाहेर येऊ लागलं आहे. तर समजायचं आपला लोणी आता छान निघणार आहे. हे मी पिठारी बंद केला आणि ह्यातून सगळं लागलेलं जे लोणी आहे तेही हाताने पहिल्यांदा काढून घेता येते. आता हे सर्व बाजूने हाताने पहिल्यांदा असंच गोळा करून घ्यायचं व्यवस्थित आणि दोन ते तीन अंदाजे ग्लास पाणी ह्यात घालायचं आणि स्वच्छ आपली लोणी ही पहिल्यांदा हाताने हलक्या हाताने गोळा करून घ्यायची. ह्यातून पहा असं घट्टसर असा हा दूध आपला निघतो. पहा असा गोळा छान आपला हातात येऊन जातो हा असा. पहा भरपूर असा हा घट्टसर असा लोणी आपली निघालेली आहे आणि लोणी भरपूर निघतं, त्यामुळे लोणीही वाया जात नाही यात. आता मी परत ह्याला गाळून घेणार आहे. जे काही बारीक कण असतील ना तेही आपले निघतात, त्यामुळे वाया काही जात नाही आपलं. हा अजून भरपूर असा निघाला इथून परत.
आता ह्याला मी दुसऱ्या पाण्यानेही परत स्वच्छ धुवून घेणार आहे. जितकं तुम्ही दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून लोणी आपली काढून घेताना तितकं छान लोणी तयार होते, तुपी तयार होते आणि ह्याला तुपाला वासही येत नाही आणि तूप भरपूर दिवस टिकतो. त्यामुळे आता अजून एकदा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार, जेणेकरून ह्यातून सर्व घाण जे काही आहे, वास आंबूसपणा असेल हलकंसं, ते पूर्णपणे निघून जातं. पहा, हलके हलके हाताने असं दाबून काढून घ्यायचं हे असं. पहा, पाणी स्वच्छ निघालं आहे. आता आपली लोणी आपण इकडे गॅसवर मी कढई ठेवली आहे, तर त्यात मी आता हे लोणी पूर्ण घालून घेतलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा हाय फ्लेमवरतीच आपण गॅस ठेवून द्यायचं. जसं जसं लोणी पूर्ण वितळेल तस न तसं नंतर आपण मग त्याला मीडियम मीडियमवरती ठेवून द्यायचं. इकडे ताकी भरपूर निघाला आहे, तर तुम्ही याला मीठ घालून पिऊ शकता किंवा तुमच्या घरात जर कुत्रे वगैरे असतील तर त्यालाही तुम्ही असं भातात वगैरे घालून देऊ शकता बटर मिल्क म्हणून. पहा, हे दहा मिनिटांनी मी आता इथं हात फिरवला तर आपलं सहजच आपला हा लोणी असं मस्त पहा पूर्ण वितळली आणि तुपी लगेचच हलकंसं गोल्डन कलर ह्याला येऊ लागलेला आहे. आता फार वेळ न ठेवता ह्याला मी आता अगदी दोन ते तीन मिनिटात आपलं तूप तयार होऊन जातो. पहा, हलकंसं आता ह्याला छान सोनेरी कलर असा हा येऊ लागलेला आहे. असं चमचाने सारखं फिरवत राहायचं जेणेकरून आपल्याला समजतं. पहा, इथं आता चमच्याने फिरवल्यावर आता लगेचच लक्षात येऊ लागले, हलकं हलकं पांढरं दिसत आहे. तर मी गॅस बंद करून देते. तूप आपलं छान तयार झालेलं आहे. तूप गरम असेपर्यंत बाकीची तयारी होते आपली. हलकंसं पांढरट आहे तोही गरम तुपात बरोबर आपलं असं गोल्डन कलर त्यालाही येऊन जातो. त्यामुळे आता गॅस फार वेळ चालू न ठेवता बंद करून दिलेला आहे आणि ह्याला थंडही केलेलं आहे. पहा, असा तूप बरोबर पहा कचरा आपला कसा मावा खाली बरोबर त्याला कलरही छान आलेला आहे तुपाला आणि तुपही छान मस्त अशी वरती भरपूर निघालेली आहे. आता मी हे एका काचेच्या भांड्यात काढून घेणार आहे. हे असं गाळणीनं गाळून घ्यायचं. हा पूर्ण मावा याचा निघून येतो, असा मावा काहीच राहत नाही. खूप कमी प्रमाणात मावा निघतो आणि तूप भरपूर प्रमाणात निघतं.
हा तूप मस्त ह्याला छान असं गोल्डन कलर आलेला आहे आणि तूपही भरपूर प्रमाणात निघालेलं आहे. पहा, रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.